मित्रांनो, सध्या आपण आहोत सासवडच्या ह्या शिवस्मारकावर. तर मेन रोड हा जो सासवडचा आहे त्या रोडच्या समोरच हे शिवछत्रपतींचं एक स्मारक आहे, शिवतीर्थ. तर ते शिवतीर्थांचा महाराजांचं इथं वंदन करून आपण समोर आता किल्ले पुरंदरला जाणार आहोत. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत सासवडमध्ये आणि सासवडमध्ये असणारे संगमेश्वराचं मंदिर आहे. तो खूप सुंदर असं प्राचीन मंदिर हे आहे. मी पहिलेसुद्धा या मंदिराला भेट दिलेली आहे. खूप सुंदर असं प्राचीन हे मंदिर आहे संगमेश्वराचं. आणि इथंच पुढून आता जाताना मी तुम्हाला, आपण जेव्हा पुरंदरहून परत जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवेल. तर इथं एक सरदार पुरंदरे वाडा आहे, तिथं तुंबाड मूवीची शूटिंग झालेली आहे. तो वाडासुद्धा तुम्हाला मी जाताना दाखवेल. तर मित्रांनो, सध्या आपण ह्या पुरंदरला जाणाऱ्या रस्त्याच्या समोर उभा आहोत. आता हा मेन रस्ता आहे. हा मेन रस्ता पुढं नारायणपूरला जातो आणि हा रस्ता जो इकडच्या साईडचा आहे हा पुरंदर किल्ल्याला जातो. तर हा नारायणपूरकडे जाणारा रस्ता आहे आणि जाताना मधात आपण म्हस्कोबा मंदिर आणि नारायणपूरचं जे दत्त मंदिर, नारायणपूरचं जे नारायण मंदिर आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तर चला तर मग जाऊया आता किल्ले पुरंदराला. तर मित्रांनो, हे के पुरंदर किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. तर आता आपण गाडीच्या साहाय्याने वरती किल्ल्यावर जाणार आहोत. त्या चर्चच्या आत आपण चाललो आहेत मित्रांनो. आता सकाळचा टाईम आहे, दहा वाजले, जास्त कोणी किल्ल्यात आता आहे नाही. ही इंग्रजांनी बांधलेली एक छोटीशी चर्च आहे.
पुरंदर किल्ल्याला जेव्हा केव्हा येत असाल तेव्हा एक आपलं ओळखपत्र घेऊन या, आयडेंटिटी कार्ड, कुठलं पण आधार कार्ड किंवा बेसिक तुमच्याकडं जे आयडेंटिटी ओळखपत्र असेल ते घेऊन या. तर ही सुंदर अशी एक चर्च आहे. सुरुवातीतूनच पुरंदर किल्ल्याला आत जाताना ही चर्च आपल्याला पाहायला मिळते.
हा खूप जुना असा प्राचीन किल्ला आहे मित्रांनो. तर याला पूर्वीचं नाव याचं इंद्रनील पर्वत होतं. तर हाच पुरंदर किल्ला आज आपण सखोल जाणून घेणार आहोत आणि संपूर्ण इतिहास या गडाचा पाहणार आहोत.
पुरंदर किल्ला आपल्या देशातील सर्वात प्राचीन किल्ल्यांपैकी एक आहे. या किल्ल्याला साधारण दीड ते दोन हजार वर्षाचा इतिहास आहे. या किल्ल्याचे प्राचीन नाव इंद्रनील पर्वत असे होते. शब्दशः पुरंदरचा अर्थ घेतला तर पुरंदर म्हणजे देवतांचा राजा इंद्र होय. पुरंदर हा शब्द आपल्या पुराणांमध्ये, वेदांमध्ये आला आहे. चौदाव्या शतकात बहामनी राजवटीच्या काळात इथे काही बुरुज आणि तटबंदी बांधण्यात आली. इसवी सन चौदाशे चौऱ्याऐंशीपासून शंभर वर्षे हा किल्ला निजामशाही शासकांच्या अधिपत्यात राहिला. पंधराशे शहाण्णवमध्ये पुरंदर किल्ला शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी भोसले यांना जहागिरी स्वरूपात देण्यात आला. पण शिवरायांना हा किल्ला सोळाशे शेहेचाळीसमध्ये पुन्हा जिंकावा लागला. पुरंदर तहाच्या पहिले मागील वर्षातील घडलेला घटनाक्रम. सोळाशे एकोणसाठमध्ये विजापूरकरांच्या वतीने आलेला अफजल खान स्वराज्यावर चालून आला. तेव्हा महाराजांनी त्याला प्रतापगडच्या पायथ्याशी ठार केले आणि पुढील अठरा दिवसातच कोल्हापूरजवळील असणारा पन्हाळा किल्ला ताब्यात घेतला. पन्हाळ्याचा किल्ला मी मागच्या भटकंतीत कव्हर केला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, पुरंदर किल्ल्यावर सध्या आपण आहोत आणि हा जुना दरवाजा असेल तर लिहिलंय बघा. संपूर्ण सखोल असा परिसर इथून दिसतो. तर हा जुन्या काळचा दरवाजा इथं आहे. तर मित्रांनो, हा पुरंदरचा हा जुना येणारा मार्ग आहे. याला तटबंदी अजून शाबूत आहे.
आणि हे छोट्याशा त्या टाईमाला सैनिकांना राहण्यासाठी बसण्यासाठी या देवड्या आहेत. आणि इथं समोर एक चर्च आहे. इंग्रजांनी जेव्हा हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा त्यांनी इथं बऱ्याचशा गोष्टी बदलल्या. त्यांच्या सोयीनुसार त्यांनी गोष्टी इथं ॲड केल्या. तर सुंदर अशी ही चर्च आहे आणि या चर्चच्या आत इथून आपल्याला बाहेर जाता येते. सुंदर असं छोटंसं हे चर्च आहे. तर मित्रांनो, पुरंदर किल्ल्यावर असणारे एक छोटंसं हे शिवमंदिर आहे. आपण पुरंदर किल्ल्याच्या टॉपवर सुद्धा जाणार आहोत. इथं सुंदर असं हे शिवमंदिर आहे. आनंदी हरी हरी बोल.
सोळाशे साठमध्ये पन्हाळा घेण्यासाठी सिद्धी जोहरला आदिलशाह द्वितीयने पाठवले होते. त्यावेळी महाराज त्या वेढ्यातून निसटून विशाळगडाला गेले होते. मध्ये पावनखिंडीची लढाई झाली होती. त्यानंतर दक्षिणेचा नवीन सुभेदार औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखानाला नेमण्यात आले होते. तीन वर्षे शाहिस्तेखान पुण्यात लाल महालात ठाण मांडून होता. खानाला स्वराज्यातून काढण्यासाठी व ठार मारण्यासाठी शिवाजी महाराजांनी रविवार दिनांक सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्टमध्ये रात्री हल्ला केला व कसंबसं त्याचे प्राण वाचवून पळून गेला, पण त्याचे तीन बोटे महाराजांनी छाटली. त्यानंतर सहा जानेवारी सोळाशे चौसष्टमध्ये महाराजांनी सुरतेवर स्वारी केली आणि अमाप संपत्ती तेथून प्राप्त झाली. या सर्व घटनांवर विचार करून औरंगजेबाला त्याच्या सर्वात हुशार, चालाक व अनुभवी आमेर संस्थानाचा राजा मिर्झा राजा जयसिंगाला शिवरायांवर मात करण्यासाठी दख्खनेत जयसिंगाला पाठवण्यात आले. मिर्झा राजा जयसिंग हा आमेर संस्थानाचा राजा होता. राजपुतांमधील कछवा किंवा कुशवा वंशातील हा एक राजा होता. हा वंश थेट प्रभू रामांचा पुत्र कुशापासून सुरू झाला आहे असे ते लोक मानतात.
मिर्झा राजा जयसिंग याने सुरुवातीच्या काळात जहांगीर, नंतर शहाजहाँ आणि शेवटी औरंगजेब अशा तीन मुघल सम्राटांच्या हाताखाली काम केले होते. मुघल सैन्य सोबत घेऊन मध्य एशियाच्या बल्खपासून ते दक्षिणमधील विजापूरपर्यंत आणि पश्चिममध्ये कंधारपासून ते पूर्वेत मुंगेरपर्यंत मुघल साम्राज्याच्या प्रत्येक भागात त्यांनी युद्ध केले होते. असा हा मिर्झा राजा जयसिंग एकतीस मार्चला पुरंदरच्या चार मील दूर सासवडजवळ येऊन पोहोचला. मिर्झा राजे यांची मुख्य छावणी व रचना. मिर्झा राजे सर्व गड पूर्ण नजरेच्या टप्प्यात राहावा अशासाठी नारायणपूरच्या पठारावर आपल्या उंच शामियानात डेरा ठेवून होते. निवडक सैन्य, हत्ती, घोडे, शाकाहारी खानपान व्यवस्था होती. चैन, चुकारपणा, ढिलाई होऊ नये म्हणून प्रत्येक सरदाराला दिलेल्या कामात उसत न मिळता पावसाळ्याच्या आत पंधरा मार्च ते पंधरा जूनपर्यंत तीन महिन्याच्या आत त्यांना शिवाजी महाराजांवर ही मोहीम फत्ते करून पुन्हा परत जायचे होते. पुरंदरचा किल्ला जिंकायची जबाबदारी दिलेर खानावर सोपवली होती आणि त्यांनी दिलेर खानाच्या मदतीस आणखी तीन हजार लोक व वेढा घालण्यास लागणारी साधनसामग्री रवाना केली होती. मराठे पुन्हा पुन्हा रात्रीच्या गडद अंधाराचा फायदा घेत केदार दरवाज्यातून खाली उतरून मुघल तळावर छापे टाकत होते. दक्षिणेकडून एक तोफ दररोज पुरंदरवर आग ओतायची. तिचे तोंड बंद करण्यासाठी मराठे खाली आले. रसूलबेगचा हा तळ होता. तळावरील लोक अंमळ बेसावधच होते. तेव्हा मराठ्यांनी धाड घालून दिसेल तो कापून काढला. एका मावळ्याने तशा अंधारातही ती तोफ हुडकवून काढली आणि तिच्या कानात मेख घालून तिच्यावर हातोड्याने घाव घालून ती तोफ कायमची निकामी केली. पुरंदर किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर जायचं असल्यास तुमचा फोन ऑफ करून तिथे जमा करावा लागतो. पुरंदर किल्ल्यावरील संग्रहालयात आपल्याला स्वराज्यातील अनेक किल्ल्यांचे छायाचित्र पाहायला मिळते व छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे अर्धकृत प्रतिमा पाहायला मिळतात. या संग्रहालयात मराठा साम्राज्यात वापरल्या जाणाऱ्या तलवारी आणि शस्त्र पाहायला मिळतात. प्रत्येक छायाचित्राच्या खाली त्याचे लोकेशन व किल्ल्याबद्दलची संक्षिप्त माहिती दिली आहे. आर्मीच्या अंतर्गत किल्ला आल्यानंतर या सर्व सुधारणा त्यांनी केल्या आहेत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावर झाला आहे व इतिहासात प्रख्यात असणारा पुरंदरचा तहसुद्धा याच किल्ल्याच्या पायथ्याशी झाला आहे. पुरंदर किल्ला लोकेशन वाईज खूप महत्त्वाच्या ठिकाणी आहे. स्वराज्याची राजधानी किल्ले राजगड खूप कमी अंतरावर वसलेली आहे. स्वच्छ वातावरण असता किल्ल्यावरून आपल्याला राजगड, सिंहगड, तोरणा, मल्हारगड असे अनेक किल्ले पाहायला मिळतात.
किल्ल्याच्या पायथ्याला नारायणपूर गाव आहे. तिथे सुंदर असं दत्ताचं मंदिर आहे. नारायणपूरवरून दहा किलोमीटर अंतरावर केतकावळा इथे दक्षिण भारतातील प्रसिद्ध असणारं तीर्थक्षेत्र श्री बालाजी यांचं प्रतिबालाजी मंदिर आपल्याला केतकावळ्याला पाहायला मिळते. किल्ल्याच्या टॉपवर गेल्यावर एक सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. चौदा एप्रिल सोळाशे पासष्ट रोजी वज्रगड मुघलांच्या ताब्यात आला आणि शेवटी दिलेरखानाला जीवे मारण्यासाठी अंतिम मोहिमेची सुरुवात झाली. मुरारबाजीचे मावळे गडावरून तीन वाटांनी अंधाराचा फायदा घेऊन इतर मुघलांच्या तंबूंना चुकवत दिलेरखानाच्या तंबूला घेरायला लागले. दोन तुकड्या टेकडीपाशी आल्या. पहाटेच्या अजानची बांग यायच्या आत गाढ झोपलेला दिलेरखान काही पावलांच्या आवाजाची चाहूल लागल्याने त्यांनी तलवार हातात घेतली. डोक्यावरील पागोटे आणि अंगावर चादर घेऊन तो शामियान्याच्या बाहेर डोकावला. त्यावेळी एकाएकी मराठे हल्ला करायला सज्ज असल्याचे पाहून तो अशा वेळी आरोळी ठोकून आपल्या सैनिकांना त्यांनी जागी केले. मुरारबाजींनी दिलेरखानाला पाहिले, त्यांच्या तलवारी भिडल्या. दिलेरखान एकटा पडला होता. तोवर झालेल्या आवाजांच्या गलक्याने आसपासचे मुघल सरदार आणि सैनिक शस्त्रे घेऊन सरसावले. मुरारबाजींना वेढा टाकून घेरले गेले. त्या गंभीर प्रसंगात मुरारबाजींनी मोठमोठ्यांनी आपल्या सैन्याला हर हर महादेव असा वीरोचित ललकारी देत चेव आणला. आणि शेवटी मुरारबाजींसमोर दिलेरखान होता, परंतु घेरले गेल्याने शारीरिक हल्ला करण्याच्या प्रयत्नात समोरच्याच्या तलवारीचे वार चुकवत हल्ला करायची संधी मिळेना. तलवारीच्या वारांना ढालीवर घेत त्यांनी अनेकांना चपळ हालचाली करून जखमी केले. ते वीरोचित शस्त्रसंकलन पाहून दिलेरखान भारावला. ओरडून म्हणाला, तू आमच्या बाजूने लढ, तुला बक्षीस आणि बहुमान देतो. मुरारबाजींनी उत्तर एका सैनिकाच्या छातीत तलवार खुपसून दिले. आता युद्ध एक विरुद्ध अनेक असे झाल्याने मुरारबाजींच्या देहावर अनेक वार होऊन शिवाजी महाराजांच्या स्वराज्य यज्ञात त्यांनी आहुती दिली. चारी तुकड्यांनी घेरल्या गेल्यामुळे मुरारबाजी वीरगतीला मिळाले आणि काही दूर लपलेल्यांना बाणांनी टिपून मारल्या गेले. अशा रीतीने पुरंदर किल्ल्यातील सम्राट मुरारबाजीची प्राणाची आहुती अजरामर झाली. ही चित्तथरारक लढाई झाल्यानंतर मुरारबाजी धारातीर्थी पडल्यानंतर अकरा जून सकाळी नऊ वाजता मिर्झा जयसिंगाला भेटण्यासाठी शिवराय त्यांच्या तंबूत उपस्थित झाले. जयसिंगांनी महाराजांचं यथोचित स्वागत केलं. त्या दिवशी शिवरायांचं आणि जयसिंगाचं तहाच्या बाबतीत सखोल चर्चा झाली. वादविवाद झाल्यानंतर शेवटी ह्या अटीवर दोन्ही पक्ष पोहोचले.
पहिली शर्त, महाराजांच्या किल्ल्यांपैकी चार लाख वार्षिक हून देणारे तेवीस किल्ले महाराजांना मुघलांच्या सुपूर्द करावे लागतील, अशी ही पहिली अट होती. त्यानंतर दुसरी अट, राजधानी राजगड पकडून वार्षिक एक लाख हून देणारे बारा किल्ले महाराजांकडे राहतील. अन्य राजांसारखं सरदारांसारखं मी दरबारात उपस्थित राहू शकत नाही, अशी विनंती महाराजांनी जयसिंगाला केली. तिसरी शर्त, पाच हजारी मनसबदारी संभाजी राजांना दिली जाईल व नेताजी पालकर त्यांच्या वतीने मुघल दरबारात चाकरी करतील. महाराजांनी ठेवलेली चौथी शर्त, तळ कोकणातील विजापूरकरांचा उरलेला प्रदेश मी जिंकून घेईन, मला आपण तशी परवानगी द्यावी. त्या बदल्यात तीन लाख हप्तेबंदी करून पुढच्या तेरा वर्षात चाळीस लाख होऊन सुपूर्द करेन, अशी महाराजांनी सांगितले. त्या सगळ्या अटी ठरल्यानंतर जयसिंहाने तो मसुदा वरती औरंगजेबाला पाठवला. पुरंदरच्या तहानुसार जे तेवीस किल्ले महाराजांना मुघलांना द्यावे लागले त्याचे नावे: पुरंदर, रुद्रमाळ म्हणजेच वज्रगड, कोंढाणा म्हणजेच सिंहगड, रोहिडा, लोहगड, विसापूर, तुंग, टिकोना, प्रबळगड, माहुली, मनरंजन, कोहोज, कर्नाळा, सोनगड, पळसगड, भंडारगड, नरदुर्ग, मार्गगड, वसंतगड, नंगगड, अंकोला, खीरदुर्ग म्हणजेच सागरगड आणि मानगड असे एकूण तेवीस किल्ले महाराजांनी मुघलांना देण्याचे या तहात ठरले. त्यानंतर महाराजांकडे राहिलेले बारा किल्ल्यांची नावे काही अशा प्रकारे आहेत: अनस्वरी, पालगड, भुरबगड, कावळा, राजगड, तोरणा, लटकनगड, रायगड, तळागड, घोसाळगड, महागड आणि ओखार्डा असे एकूण बारा किल्ले महाराजांकडे या तहानंतर राहिले. येणाऱ्या पुढच्या काळात महाराजांनी हे संपूर्ण किल्ले पुन्हा स्वराज्यात सामील केले. इसवी सन अठराशे अठरामध्ये पुरंदर किल्ला इंग्रजांनी त्यांच्या अधिकारात आणला. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी जर्मन कैदींना पुरंदर किल्ल्यावर ठेवण्यात आले होते. त्यातील एक कैदी डा एच गोइट्स यांनी या किल्ल्याचे अध्ययन केले आणि पुरंदर किल्ल्यावर एक प्रमाणित पुस्तक लिहिले. आपला देश स्वतंत्र झाल्यावर हा किल्ला एन सी सी व इंडियन आर्मीचे प्रशिक्षण केंद्र बनला.
मित्रांनो, संग्रहालयापासून तीन किलोमीटर ट्रेक करून चालत वरती आल्यानंतर असा दूरपर्यंतचा सखोल प्रदेश आपल्याला पाहायला मिळतो. आणि ही जी एकेरी वाट आहे ही वाट आपल्याला गडाच्या पहिल्या दरवाजाला नेते. तर सुंदर तटबंदीत बांधलेला हा जुना पुरंदर किल्ल्याचा दरवाजा आहे. अजूनसुद्धा या किल्ल्याची तटबंदी सुस्थितीत आहे. या रस्त्याने पुढे गेल्यानंतर आपल्याला पुरंदरचा उपकिल्ला म्हणजे वज्रगड पाहायला मिळतो. तर जसं की मी इतिहासात तुम्हाला सांगितलं, हा वज्रगड पहिले पडला आणि त्यानंतर पुरंदर किल्ल्यावर डायरेक्ट मुघलांना मारा करता येऊ लागला. त्यामुळे किल्ला लढवणे अशक्य झाले आणि अशा प्रकारे हा पुरंदरचा तह घडला. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पुरंदर किल्ल्याची सुंदरपणे आपण भटकंती केली. या पुरंदर किल्ल्याचे फोटोज जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर चला भेटूया आता एका नवीन व्हिडिओमध्ये.